तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलतो तळ्यात बैल धुवायला. आता तळ्यात बैल धुवायला न्यायला लागलो.
आता मला तर कळाले काय व्हिडिओ बनवतो नुसतं काय युट्यूबवर टाकत नाही. नुसतं येतंय का नाही बघायला.
चेष्टा लावला काय? थांबा थांबा, पाणी पिऊ द्या. आता बैलावाला पोहणी घालायची आहे. आता सध्या तर पाणी प्याय लागली ती.
तसलं काय नाही.
आज पहिला श्रावण सोमवार असल्यामुळं बैलाला धुण्यासाठी आणलेलं तळ्यात. ए तिकडं ने पुढे, खड्डा आहे तिकडं. आज सरळ सरळ तिकडं हळूहळू जाणार तर जाशील एकदम.
पुढे जा, खडा जा इथे. पडतोय जाऊन खड्यात.
हळूहळू नेणार तर जाशील एकदम. इकडे गवतात कुठं जायला तिकडे. मलब्या इकडे खड्डा आहे रे इकडे.
चाललाय रे, जरा ओढून घ्या हलकी मध्ये तिकडे.
मलब्याच भे लागले खंडीभर. ह्याला धरा बस ने की पुढे तसं जा वापस येईल. बैल बी नाही पण मल्लू भे लागला पाण्यात जायला. हा तिकडे खड्डा आहे, जा की हळूहळू जा की तू थोडं पुढे जातो जाजू काय. ही कसं बघायला लागले.
पायलाचे पाय घुसायला वावर आहे तिथे. ए इकडे इकडे हाण रे, खोल आहे खडा.
अर खरं मला बी इकडे खोल आहे बघ खड्डा.
जेसीबीने केलेला खडा आहे. बैल इकडे यायला लांबवून वडालाच कशाला. बैल म्हणजे
हा नाही भास्कर,
तोंडावर जरा पाणी मारून आण.
तोंडावर पाणी मार मलब्या. आणि इकडे आणि इकडे तर मी तात्या चोळताव त्याला.
हे मला येत नाही तोंडावर.
मी चोळतो की तुम्ही धरा.
हात फिरलेला आहे माझा.
आणि त्याला मी चोळतो तर.
ऐ खुबार.
मार का कुठला आहे? मा तिथं आहे का? हा मग काय नाही. मलब्या ह्याला बघ, ह्याला इकडं. अरे ह्या खड्ड्यात घाली कल्या. अरे नाही तर आबाळ आले लवकर आवर. तिकडे कुठं न्यायला की बाबा आता अजून.
मग कसलं ऊन होते नग.
हा जाऊ दे पुढे खड्डा आहे बघ आता ती खड्डा जाय. हा तर हा आता फिरू दे. ओ मारल ताते ही. कसलं बघाले. वडणूक वडणूक जरा पाहू दे.
हा बस आण वर या. घरचं जात नाही कुठे.
पण धरा की तात्या.
ऐ,
उभार.
उभार, उभार.
असर उभा ऐक. ओ कुठं आहे? हा नाही नाही येत नाही इकडे खाली.
उभार तरी तिकडेच आहे. ए हिथं हिथं घाल्या खड्यात.
नाही तिकडे नेले हो काट आहे तिकडे.
खड्यावर पाहुणे घालून बाय झालं.
त्याला लय वेळ कर मला ब्या. वड वड हाकाल त्याला मध्ये. हा, वड तुझ्याकडं तुझ्याकडं वड.
घाला अजून एक बार तुझ्याकडे वड.
तुझ्याकडे वड आणि तिकडून हाकाल.
लय वक्त आहे रे, तू जात नाही सोडून. लय लांबून सोडू नको.
हा आता निघू दे मलब्या, आता झाली पवनी.
आणि तिकडे अजून एक बार पलीकडे हो जरा तू, म्हणजे दर कधी लग तिकडून येत इकडे.
तिथे खड्डा वर का जाशील नाही तर.
आबाळ तर लय जाम आले बाबा.
मारू नको गं.
इथल्या इथं जरा मधी पण देशील सोडून, नाही तर कासरा. हा भास्कर मला बी आता आल्यावर येऊ दे.
येऊ दे पुरे आता. आली कोण, आली कोण, वड.
हा येऊ दे. आता बैल दोन झाली ती, पवनी पण घातल्या बैलावाला. आता कोट्यावर घेऊन जायला लागलो बैल. बैलावाला धुलं आणि परत आलो शेळ्यावाकडं. शेळ्यावाकडं आलो आणि शेळ्यावाला फट बोरीचं तोडून टाकलं. आणि ह्यात एक पाट पहिला पिल्लू देणार होती. त्या पाटीनं थोड्या वेळात एक पिल्लू दिलं. पहिला रो असल्यामुळं तिनं एकच पिल्लू दिलं. अरे स्वतःचा पायच ही करायला लागली ए. परत आपण कोट्यावर आलतो आणि कोट्यावर आल्यावर पहिल्यांदा सीताफळाकडे बघितलं, कारण उकांड्याच्या कडेला असल्यामुळे सीताफळ एका वर्षात मोठं झालं आणि त्याला चांगलं फळ बी लागलेलं आणि त्याला सारखं शेणाचा खात भेटत असल्यामुळे सीताफळं लवकर मोठीसुद्धा झालती. आणि त्याच्या साईडला एक सागवानाचं सुद्धा झाड होतं, एक शेवग्याचं सुद्धा झाड होतं. तिथं पण एक मोठं सीताफळ होतं, पण वारं सुटल्यामुळं फटा हलाल्यामुळं ती सीताफळं दिसेना गेलं. पण परत त्याला जरा कॅमेरावर घेऊन मग दिसलं की सीताफळ. आणि सागवानाचं झाडसुद्धा खूप मोठं झालं होतं. परत आलतो कांद्याच्या रोपाकडं. कांद्याच्या रोपात जास्त गवत झाल्यामुळं ते गवत काढून घेतलं. आमच्या इकडे याला रोप चिमटणं म्हणते ते, तुमच्या इकडे काय म्हणते कमेंटमध्ये नक्की सांगा. झालं तर सगळं गवत काढून.
जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.